नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. जे कलावंत आहे, आज मी या स्टेशन परिसरात आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झालेली आहे, त्या संदर्भात बरेचसे जे कलावंत आहेत त्यांनी हजेरी लावलेली आहे. तर हजेरी लावल्यानंतर कलावंतांची भेट घेण्यासाठी मी प्रत्यक्ष आलेला आहे. तर कलावंतांशी चर्चा करूया, त्यांचा संवाद जाणून घेऊया. प्रथमतः आपलं नाव काय?
माझं नाव श्रीकृष्ण मोरे, जय भीम. मी दौंड तालुक्यातील देऊळगाव गाडा ता इथला रहिवासी आहे. अ, मी ऑर्केस्ट्रा, लोकधारा, लावणी, भीमगीते, बुद्धगीते, अ, प्रबोधनात्मक अ, बरेचसे असे कार्यक्रम करतो.
तर आपण किती वर्षापासून हे कार्यक्रम करता?
मी वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून हे कार्यक्रम करतो. आज मी पस्तीस वर्ष झालं या क्षेत्रामध्ये निवेदनाचं काम करतो, गायनाचं काम करतो.
आपल्याला या कलावंतांमध्ये कसं असं काही प्रसंग घडलं का कधी?
हो, असे बरेचसे प्रसंग घडले की आम्हाला आमचं दुःख विसरून या ठिकाणी लोकांचं मनोरंजन करण्याचा बऱ्याच वेळा योग आला की आणि त्यामुळे आम्ही आमचे जखमा विसरून या ठिकाणी लोकांना हसवण्याचं काम करतो. जे काही रंजलेले गांजलेले आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत, यांना आज खऱ्या अर्थाने धनापेक्षा प्रबोधनाची जास्त गरज आहे आणि म्हणून आम्ही गावोगावी, खेडोपाडी जाऊन या ठिकाणी त्यांना लोकरंजनातून लोकजागृती करण्याचं, प्रबोधनाचं काम करतो.
तर आपल्याला एखादा गीत गाऊन दाखवणार का, थोडासा झलक?
धम्मदीप हा मानवतेचा, धम्मदीप हा मानवतेचा, जगताची प्रेरणा, महाकारुणी तथागताना त्रिवार ही वंदना, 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 वंदना. आकाश आमचे, धरणी आमची, विश्वची आमचे सारे, मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. बंधुभावती मैत्री भावना, बंधुभावती मैत्री भावना, प्रबल करी तन मना, महाकारुणी तथागताना त्रिवार ही वंदना, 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 वंदना.
तर आपला एक शेवटचा प्रश्न आहे, तर आपल्याला ह्या कलावंतामधून काय पुरस्कार वगैरे कुठं जाहीर झाले का?
मला आत्तापर्यंत बालगंधर्व परिवार दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट आणि ज्येष्ठ निवेदक म्हणून जून दोन हजार चोवीसला बालगंधर्व परिवार पुरस्कार भेटलेला आहे. तसे महाराष्ट्रामधून समाजभूषण, उत्कृष्ट व्याख्याते, उत्कृष्ट प्रवचनकार म्हणून, त्याचबरोबर राष्ट्रीय प्रबोधनकार म्हणून सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये मला पुरस्कार भेटलेले आहेत.